रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या
नाशिकमध्ये गेल्या नऊ दिवसामध्ये त्र्याण्णव विद्यार्थी बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडली. पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील विद्यार्थी बेपत्ता.
नवी मुंबई परिसरातून चार मुली बेपत्ता झाल्यानं खळबळ माजली.
देवा काळजी रे.
रबाळे, एपीएमसी आणि कोपरखैरणेमधून मुली बेपत्ता झाल्या.
तुमच्या लहान मुलांना अनोळख्या ठिकाणी एकटं सोडू नका. शाळेतून ये जा करताना मुलांना योग्य सुरक्षा मिळते ना याची खात्री करा.
ही एक टोळी आहे जो की महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे. कमसे कम तीस चाळीस जणांची टोळी आहे. लहान लेकरांना चॉकलेट वगैरे देतात, त्याच्यामध्ये काहीतरी गुंगीचं औषध असतं. गुंगी आल्यानंतर खाली पडल्यानंतर त्याला पोत्यात बांधून घेऊन जातात आणि त्यानंतर त्याला विकून टाकतात.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आणि ज्यांना विकतात ती लोक ह्या मुलांसोबत काहीही करू शकतात. सूत्रांच्या अनुसार असं कळलंय, त्या मुलांचं किडन्या काढून विकणं, मुलांचे डोळे काढणे, ते विकणे, हे असे लोक ते समोरचे करतात. हे लोक काय करतात, पैशासाठी फक्त पोरांना विकून टाकतात. आता मला सांगा, ह्याच्यामध्ये भरपूर बाया आहेत. या महाराष्ट्रात आपण परस्त्रीला माते समान मानतो. एखाद्या मातेच्या लेकराला ही लोक उचलून घेऊन जातात, लोकांचा लेकरं विकून ही लोक जिंदगी चालवतात. त्यांना काय म्हणावं आपण? आणि मुंबईमधली जी घटना आहे, मुंबईमध्ये जास्त मुलीच गायब व्हायला लागल्या. जवान जवान मुली असतात ते गायब व्हायला लागल्यात. एका महिन्याचा आकडा कमसे कम एकशे त्र्याऐंशी असा आकडा झालाय. मुली डायरेक्ट कोण जॉबवर जातं, कोण कॉलेजला जातं, येतच नाही घरी, गायब होतात. त्याच्यामुळं नेहमी त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांना कॉल करत जावा तीन टाइम, कुठे आहेस, काय घरी किती वाजता येणार आहेस. कारण आपली मुलगी, आपली मुलं, आपली जबाबदारी. आणि काय काय बघायला भेटतोय अजून या युगात हे मात्र कळत नाही. जेव्हा आपला लहान मुलगा गायब होतो त्या टायमाला आपण काय करतो, आपल्या लेकराला इकडे तिकडे हुडकतो, कुठे गेला असेल म्हणून. हुडकूस तर दोन चार तास जातात. त्यानंतर पोलीस स्टेशनला जातो, तक्रार दाखल करतो. त्यानंतर पोलिसांनी ते एफ आय आर लिहून प्रोसेस करण्यासाठी त्यांना वेळ लागतो. तेवढ्यात ह्यांचं जे काम असतं ते पूर्ण झालेलं असतं. ह्यांना काय नाही, फक्त लेकरू द्यायचं, पैसे घ्यायचं, एवढंच काम असतं. बाकीचं त्यांची जे त्यांचं सप्लाय आहे प्लॅन अनुसार ते करतात. ही जी लोक आहेत टोळी, हे फक्त कॅश घेणार आणि लेकरू देणार असं आहे. आणि त्या लेकराचं डोळे सगळं सगळं विकलं जातं. मग त्याच्यासोबत फिजिकल काही होऊ शकतं. आणि अशा लोकांची मानसिकता एकदम घाणेरडी असते. आणि कुठेही दिसली नाही यांना चोप द्या, डायरेक्ट चोप द्या. आणि चोपच्या लायकीचीच आहे.